महाराष्ट्र शोकाकुल! राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अपघाती निधन. कबीर न्यूज नेटवर्कची भावपूर्ण श्रद्धांजली. नमस्कार, मी अमिता गावंडे. कबीर न्यूज नेटवर्क त्र्यंबकेश्वरमध्ये आपले स्वागत. आज महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरचा एक धगधगता सूर्य मावळला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते अजितदादा पवार यांचे अपघाती निधन झाल्याची अत्यंत धक्कादायक आणि दुर्दैवी बातमी समोर येत आहे. या बातमीने संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला असून सर्वत्र शोककळा पसरली आहे. पहाटे पाच वाजल्यापासून कामाला सुरुवात करणारा आणि प्रशासनावर जबरदस्त पकड असलेला लोकनेता आज हरपला. शब्दाला जागणारा आणि प्रश्न तडीस नेणारा नेता म्हणून अजितदादांची ओळख होती. त्यांच्या जाण्याने केवळ राष्ट्रवादी काँग्रेस किंवा महायुतीचेच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्राचे कधीही भरून न निघणारे नुकसान झाले आहे. शिस्त, स्पष्टवक्तेपणा आणि विकासाची दृष्टी असलेला एक महामेरू आज काळाच्या पडद्याआड गेला आहे. त्र्यंबकेश्वरच्या पावनभूमीतून कबीर न्यूज नेटवर्क परिवारातर्फे आम्ही आदरणीय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती प्रदान करो हीच प्रार्थना. भावपूर्ण श्रद्धांजली.